भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी आणि युतीचे महायुतीचे उमेदवार सतीश दत्ता पाटील मुख्य रेणुका मैरेश भगत सारिका अतोल आणि इकबाल हुसेन काझी या चार प्रचाराच्या चार उमेदवारांच्या प्रचाराकरता महायुतीच्या राजा पाटील ही रॅली काढलेली आहे आणि या रॅलीमध्ये उपस्थित असले जयम म्हात्रे फक् चारही पसंटचे सर्व ज्येष्ठ नेते कार्यकर्ते आणि धाकटा खांदा मोठा खांदा या परिसरातील सर्व नागरिक बनो आणि भगिनीनो हे आता आपण गावात आलो आणि गावकऱ्यांनी आपला जो अतिशय आणि प्रचंड असं स्वागत केलं आहे त्याबद्दल मी पहिल्यांदा अभिनंदन करतो त्यांचे आभार सांगतो अभूतपूर्व असा हा उत्साह आहे अबाल वृद्धांचा लहान मुलांपासून वृद्ध आणि तरुणांवर करून सगळ्यांकडून माता प्रतिनिधी करणं सुद्धा अतिशय मोठ्या उत्साहाने आपलं स्वागत केलं जात आहे जाग्या जाग्यावर आरती केली जात आहे ओवाळणी केली जात आहे चारही उमेदवार आपले जे आहेत ते चारही उमेदवार घराघरात जाऊन सर्वांना नमस्कार करत आहेत आणि आपल्याला इथला हा उत्साह पाहिला की आपण प्रचंड मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची खात्री आपल्याला इथं भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी आहे ही महायुक्ती जी आहे ते आपल्या विकासाच्या मुद्द्यावरती हे निवडणूक लढवत आहे पालखीला पुन्हा मंत्रा देतात आहे पालखीला पण येत नाही नाचायचं आहे दोन वेळा पालखी आणि निवडून आल्यावर दोन्ही वेळेला आपल्याला कल्पना आहे या देशानं आज दुसरी आर्थिक सत्तेच्या दृष्टीनं जगामध्ये क्षेत्रीय आर्थिक दृष्टीनं मदती केलेली आहे आजूबाईच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होत आहे अनेक प्रकारच्या संधी तरुणांना महिलांना आणि त्यांच्याकडनं अनेक सुविधा इथं आज दिल्या जात आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला एक कल्पना येईल की सर्वांच्यामध्ये या निवडणुकीतील उत्साह आहे आणि भा भाजपा महायुतीच्या मागे सर्व ताटपणानं उभं राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं आज या गावामध्ये आपल्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे प्रत्येक गावात प्रत्येक गल्लीत प्रत्येक कॉलनीमध्ये आपल्याला बिल्डिंगमध्ये आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे आणि हे चार जे हे अतिशय कामाचे आहे प्रत्येकानं काम करून दाखवलेलं आहे आणि ह्याच्यामुळं आमदार प्रशांत अकूर आणि महायुतीच्या सर्व उमेदवारची झाली आपले मोदी साहेब आणि फडणवीस साहेब आदेशाप्रमाणे आपल्याला पाहिजे त्या सुविधा इथे मिळू शकतात अनेक प्रोजेक्ट आपल्याला आलेले आहेत पुढे येत आहेत तरी आपण सर्वांनी भाजपाचं महायुतीचं चिन्ह ह्या ऐतिचारिक स्ोकांचं आपल्या कमळ आहे त्या कमळ कमळचिन्ह बदल दाबायचं आहे आणि महायुतीला प्रचंड निवडून द्यायचं आहे लय आहे तुम्ही सर्व हे काम चोखपणानं कराल आणि सोळा तारखेला मोठ्या प्रमाणात नाचायला तुम्ही पुढे याल आज वेळ कमी आहे आपल्याला त्यामुळे आपल्याला पुढे जायला पाहिजे धन्यवाद हा महिलांचा आवाज आहे जास्त आवाज